मला विश्वास तू आलेला पैसे मी तुला बोलवलं, तू आला.
आता मला एक शब्द, माझ्याकडून व्हिडिओ घेतला, त्याच्यात मला सांगितलं गेलं की तू आमदाराच्या पाया पड. धमक्यांमध्ये मला सांगितलेलं आहे की तुला ठार मारू, हे करू. तर मी त्या धमक्यांसाठी मी सदैव एकटाच उभा आहे. जिथं यायचं जसं यायचं, आता हे दीडशे जण आलेले आहेत, पुढच्या वेळेस पण या, मी एकटाच तुम्हाला उभा आहे.
संपूर्ण राज्याचं लक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निकालाकडे लागलेलं असतानाच उरणमध्ये मनसे आणि भाजप पदाधिकाऱ्यांमधील संघर्षानं तापमान अचानक वाढवले. उरणचे भाजपचे आमदार महेश बालदी यांच्या समर्थकांनी मनसेच्या पदाधिकाऱ्याला चक्क आईसमोर मारहाण केल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी उरण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून परिसरात खळबळ उडाली आहे. मनसेचे पदाधिकारी Satish Patil यांनी उरणचे भाजपचे आमदार महेश बालदी यांच्याबाबत गुरुवारी रात्री एक व्हिडिओ पोस्ट केला होता. ही टिप्पणी ऐकल्यानंतर संतापलेल्या भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी पाटील यांना धोपटल्याचं समोर आलंय. इतकंच नव्हे तर मारहाण करून त्यांच्याकडून आमदार महेश बालदी यांची माफीही मागायला लावण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय.
नमस्कार, जय महाराष्ट्र. सध्या निवडणुका संपलेल्या आहेत, सगळं झालेलं आहे. बालदी यांच्याबद्दल माझ्या तोंडातून म्हणजे जे निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये काय माझ्याकडून शब्द गेलेला आहे किंवा माझ्याकडून काय चुकीचा शब्द गेला असेल तर मी त्यांची माफी मागेन. कधी महेश शेठबद्दल मी बोलणार नाही आणि इतर वरिष्ठांबद्दल काही होणार नाही याची मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान हा सर्व प्रकार घडताना Satish Patil यांच्या आईसमोरच मारहाण झाल्याची माहिती देण्यात आली असून या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमुळे घटना आणखीच चांगलीच चर्चेत आली आहे. या प्रकरणी राष्ट्रवादीच्या उमेदवार भावना घाणेकर आणि मनसेचे पदाधिकारी यांनी उरण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलीस तपास सुरू आहे.
काल जो माझ्याकडून व्हिडिओ घेतला याच्यात मला सांगितलं गेलं की तू आमदाराच्या पाया पड, तू आमदाराबद्दल बोललायस, तर मी कुठलाही विषय कोणालाही वळवून बोललो नव्हतो. मी फक्त माझ्या भूमिपुत्रांसाठी उभा राहिलेलो, भूमिपुत्रांच्या ह्याच्यात मी विषय बोललेलो, तर तो इगोला लावून आमचं वेगळ्या पद्धतीत घेतला आणि मला त्यात जास्त वाईट वाटलं की माझी मम्मी मध्ये असताना माझ्या जातीवरून किंवा माझ्याबद्दल बोलत बोलत होते. त्या ह्याच्यात माझी मम्मी जरी बोलत होती, तिथं सांगत होती अरे आम्ही आगरी आहेत, तुम्ही काय नको ते शब्द वापरतायत. त्यावेळेस त्यांनी जे माझ्या मम्मीला जे खालच्या दर्जाचे शब्द वापरलेले आहेत आणि मला धमकी दिलेली आहे की तुला जिथं भेटशील किंवा इलेक्शन झाल्यानंतर तुला जेव्हा जिथं असशील तिथून उचलू. आणि गणेशदादाचा पण विषय घेतलेला, गणेशदादाला पण कोटा कसं पेरून देतो ते आम्ही बघू. तर मला फक्त एकच सांगायचं, जसं पहिला सांगितलेलं माझ्या एका भाषणात बोललेलो तसंच मी माझ्या बहिणीसोबत आहे, माझ्या भावंडांसोबत आहे आणि माझी आता आई पण आहे. त्यावेळेस मी सांगितलेलं, मी घराच्या बाहेर पडलो तर मी फक्त महाराष्ट्र घराच्या बाहेर पडलो तर मी महाराष्ट्राचा आहे, मी मराठी माणसासाठी आणि माझ्या भूमिपुत्रांसाठी आहे. जसा मी माझ्या बहिणीसाठी उभा राहिलेलो त्यावेळेस मी जसा माझ्या बहिणीसाठी उभा होतो तो आतापर्यंत ठाम आहे. ज्या मला धमक्या दिलेल्या आहेत, ज्या धमक्यांमध्ये मला सांगितलेलं आहे की तुला ठार मारू, हे करू, तर मी त्या धमक्यांसाठी मी सदैव एकटाच उभा आहे. जिथं यायचं जसं यायचं, आता हे दीडशे जण आलेले आहेत, पुढच्या वेळेस पण या, मी एकटाच तुम्हाला उभा आहे.
उरणमधील हा संघर्ष निवडणूक वातावरणातील वाढत्या तणावाचं चित्र अधिकच गडद करतोय, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगताना दिसतीये. Bureau report, Maharashtra news twenty four.